थंडी थंडी ओ बापा, देवा रघुनंदना कुठं कुठं फसलं व गंगे आपण? माय गंगे आपण घरूनच नसताल पुरलं असतं बापा. अर्धी रात झाली तरी आपण वावरातच आहे गे माय, काय करावं ना काय नाही. उ, उ, म- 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 मले काय विचारता माय शांत बा. भू- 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 भूत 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 अ, भूत भूत. राम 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 राम. देवा माय शा शांते घरी जायचा रस्ताच नाही दिसला गे बापा अजून. कुकून जा लागते ना कुकून नाही बापा, घाई मधात फसून गेलो बापा आपण. काय करावं ना काय नाही, एखादा वयस्कर माणूस नाही आपल्यासोबत बापा. बाया बाया साऱ्या तुम्ही दोघीनं बयाडपणा केला, बयाडपणा कराले चौघीने बयाड, पाच जणी तुम्ही बयाडपणा केला. रश्मी, पार्वती, काजल, आ काजल काय आली हो माय डोंबड्यावर इथं, कलावती, कोमल, पिंकी, तुमच्या एवढं झालं बापा. काय नाही फटकल्या रस्त्याने, एवढं काही झालंच नसतं. फटकल्या तिकडे जाऊन कुठं गेलं नाही काय केलं, डबल वापसही नाही आल्या. एका जागी राहिल्या असतं तर फरक निघून गेलो असतं. नाही दहा जरी दहा जागी दहा जागी गेल्या तर स्वतःला स्वतःला ब- ब- बाधा करून घेतला ना, आम्हाला बाधा करून दिला बापा. बाय आम्ही त्याच जागेवर आलो होतो, आलो होतो आम्ही त्याच जागेवर. तुम्हीच नव्हत्या बापा, तुम्हीच नव्हत्या. आम्ही काय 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 करावं मग आम्ही? तुम्हीच नव्हत्या तर तुम्हीच नव्हत्या म्हणजे आम्ही एकाच जागी किती वेळ वाट पाहिलो, एका जागी वाट पाहता पाहता सानमाय झाली, भोकनीचा अंदाज झाला, भोकनीच्या अंदाजात माय भूताला माय झाडावर टांगला होता. ओ माय बापा काय विचारता मला, आमच्या आम्हाला पुसवा माय, इलेट मले पाडलं काय न काय काय माय. अजूनही आपण घन्या जंगलातच आहे व बापा, काय करावं ना काय नाही, घरचे काय विचार करत असशील वा माय. भूत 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 आलं तर का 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 का- कमल ताईले मारलं, अ, कलावती ताईले मारला, फेकून मारलं काय माहित, त्या लात मारली का काय केलं तर दोघी जणी पडल्या होत्या बापा. अ, भूताचा स्पर्श झाला अंगाले, भूताचा स्पर्श अंगाले झाला गे माय. आ- आ- आम्हाला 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 झपाटलं माय, झपाटलं आम्हाला. तिच्या तिथं तिच्या तिथं अ, भू- भू- भूल भुलैयासारखं तिच्या तिथंच घुमवलं बाई. आता आम्हाला काय करावं बाई आम्ही आता भू भूताला झपाटलं तर काय करावं तु- तुम्ही सांगा बापा. आ- आम्ही तर लवकर आले निघालो होतो, पण भू- भू- भूतानं झपाटलं ना मग काय करावं? भूतानं झपाटलं तर येतच नाही आलं मग तर काय करता आता? कुकून चालता घरी, जिकून तिकून नुसतं भूत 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 भूत. काय कुकून चालता म्हटलं घरी, सांगा लवकर कुकून चालता रे बापा. काही समजायला येऊन राहिलं राहायच्या दिवशी इथंच. अहं, घरचे कोणी पावाले नाही आले अजून. बाबा की बा त्याला माहित नाही पडलं का काय नाही तर बापा. अहो ना माहित पडाले. येतीन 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 ओ बाई, येतीन येतीन. माई माई कोमल आली का वा? कोमल ओ आई, सर्व झाल्या सर्व झाल्या. अमाय माई पिंकी पिंकू बेटा पिंकू आले वा, आले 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 ना मा बेटा. मला एकच पोरगी आहे बाबा. आ, आ. भूत, भूत, कंकाल, भूत, आ, मा, आ, आ, आतापर्यंत काहीच नव्हतं बाबा इथं, आतापर्यंत काहीच नव्हतं. हे कुठून आलं बाय? उ, उ, आ, भूत, भूत, माय, ए, गग्गे, भूत. उ, ते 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 सगळं सोडून द्या. ए, ग- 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 घर कोणाचं बाई हे? आ, आपण इथं कोणाच्या घराजवळ आला. भूत. भूताच्या घरी आणलं भूताला. अमाय, काय करता हो बाबा? आई, आई वा. भूत, भूत, जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस दिव लोक उजागर, रामदूत अतुलित बलधामा, अंजनी पुत्र पवन सुत नामा, महावीर विक्रम बजरंगी, कुमति निवार सुमति के संगी, कंचन बरन बिराज सुवेसा, कानन कुंडल कुंचित केसा, हाथ वज्र और ध्वजा बिराजे, कांधे मूज जनेऊ साजे, शंकर सुवन केसरी नंदन, तेज प्रताप महाजगवंदन, विद्यावान गुणी अति चातुर, राम काज करिबे को आतुर, प्रभु चरित्र सुनबे को रसिया, राम लखन सीता मन बसिया, सूक्ष्म रूप धरि सियहि दिखावा, विकट रूप धरि लंक जरावा. गुमनाम है कोई, गुमनाम है कोई, है उमराव को दोस्तों, मुस्कान झूठी है, मुस्कान झूठी है. मांजरी आली हो बाबा, कुठं पैता पैडा लवकर, इथं थांबलाय. पण मांजर आली, मांजर ते पाय दोन पाय आहे, दोन हात आहे, पाहून राहिली. आ, आ, अरे देवा, मांजर मांजर नाही बाई, चुडेल आहे, चुडेल, उलट्या पायाचे, पाय उलटे, पाय उलटे तिचे, पाय उलटे बाबा. काय पाहिजे आमच्यापासून? काय पाहिजे आमच्यापासून? सांग लवकर. खून चूसना चाहती हूँ मैं सबका, सबका खून चूसना चाहती हूँ मैं. अमाय बोलते बाई, माय म्हणजे चुडेल आहे, माय खून मागून राहिली म्हणजे अवदसा गुबार तोंडे कुत्र्या वानाची. अरे देवा, आई आई शिव्या नको देऊ, तुला मारून टाकून आई म्हणजे कसं आई आहे माय, अशी नको करू बापा, अशी नको करू, शिव्या नको देऊ. नमस्कार घे तिचा ना आम्हाला जाऊ दे मला बाबा, सुखरूप सुखरूप आला बस. मी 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 काय म्हणतो, आम्हाला अशी भेऊ नको लागू, आम्ही नाही का तुला रक्त आणून देतो, रक्त थांबतो का तू इथं? इथं थांबतो आम्ही, रक्त आणून देतो तुला. ला, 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 ला. मी काय म्हणतो, एक दोन तीन चार, चला बाया. आम्ही मी ओके माय बाई, येले काय झालं बापा? आ शांते अहो येईल रात्री बिचारे हा का काल त्यांनी सोला सोंगाले सोला सोंगाले म्हटलं बाई हुरडा भाजायला गेलता माय, हा हुरडा पार्टी करायला गेलता, ह्या लवकर वापस येतो म्हणे, घरूनच तीन वाजता गेला माय आणि सारे रातभर वावरात होते. आम्ही इकडे तिकडेच पाहून राहिलो कुठे गेला आणि काय गेला. साधे सकाळ झाली, झाकटीत झाकटीत शांताराम भाऊ आले, शांता कुठे गेली, शांता कुठे गेली विचाराले, तर तेव्हा माहित पडलं माय अजून घरी नाही आला म्हणून. त्या म्हटलं माई पोरगी आली नाही, झोपली असेल म्हटलं बाई, यायला उशीरच झाला असं म्हटलं, माई एवढं लक्ष नाही माय, ह्या तर बिचारे आल्याच नाही म्हणते पाय. असं रातभर वावरात इथं पसरलाय काऊन पसरलाय माय, माय भूताने झपाटलं गिपाटलं तर नाही हो माय येले वाऱ्यानं.
गंगे ओ गंगे
शांते ओ शांते,
च्या माय बिन माईच्या माया बायकोले म्हटलं बरं मी ना वावरात येशी एकटी एकटी नको जात जाऊ, जंगलातले भूतच्या माय बिन आपल्याला माणसाला जर झपाटले च्या माय बिन या बाया वयना काय येईल उलचक हवेचा आवाज घेवा झाला असं ना दचकले हॅन पडले इथं च्या माय बिन फुसक्या बाया आणि रातभर वावरात झोपल्या काय या बाया सोय.
अमाय नाही हो बापा, येले झपाटलं असेल शांता काय नुसतं ह- हवेले भेरी असेल का दिसलं असेल ते येले. शांते अय शांते, आणि वावरातून घरी रात रात किती काही रात्र हो, घरी याचा रस्ता तर माहीतच राहते, ह्या घरी काऊन नाही आल्या गड्या. शांते अय शांते, अमाय कल्ली कल्ली व माय काय झालं हो बापा येले कल्ले. भूत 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 आहे बापा, भूत उठू नका, भूत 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 आहे बापा, भूत भूत उठू नका कोणी, भूत आहे भूत. आई भूत आहे व माय, आई आपण मरू का व आता, आई आपण मरून जाऊ आता, काय करतो जिंदगीत काय पडलं नाही, ह्या जिंदगीत काहीच पडलं नाही आपण, आई मरूनच जाऊ आता, नाही आपले बाबा चांगले नाही, आई मरून जाऊ आता आपण, तरी भूत आलं आपल्या नशिबात आपल्याला मारायला, माय गळा बसला बाबा. मांजर आली हो माय, मांजर आली, मारा ना बाबा मला आता, मांजर, मांजर आली, पापा शांताराम भाऊ तुम्हाला म्हटलं ना येईले भूतानं झपाटलं, चांगलं झपाटलं, येईले इथं आणून टाकलं. बरं झालं का एकीले विहिरीत नेऊन टाकलं, आणि बेकार राहते भूत बलाय बापा. बरं झालं या येईले उचलून घरी घेऊन चला, आता याच्या तोंडावर पाणी मारा आणि घरी घेऊन जाऊ येईले. नाही नाही नाही, राम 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 राम, मी याच्यानंतर वावरात नाही जात जाईन बाई, सांगून राहिली आई, मला नवरा वावरवाला नको पाहून देऊ. ओ बापा लय बेकार काम आहे वावरातलं, रात्र बेरात्र झाली एक माय भूत कुत मार अंगावर कुत्ते बापा. आई मी वाचली तर मला नवरा बिचारे वावरवाला नको करून दे बापा. हो हात जोडून विनंती आहे बापा तुले, हो ऐकशील तर ऐक बापा. गुमनाम है कोई, बदनाम है कोई, ये है गुमराहों का रास्ता, मुस्कान झूठी है. रश्मी मला भूत नाही दिसून राहिला, तुले दिसून राहिला काय? मी काय म्हणतो बाई, येईल घरी घेऊन जा, चांगलं मंत्राचं चांगलं शिरकाचं पाणी द्या, त्याच्याशिवाय यायचं भूत उतरणार नाही आता. हो ह्या नुसतं त्या भूताच्या त्यात खोवून गेल्या, व्यायाम झाला यायले, पुरा व्यायाम झाला.
अच्या माय बिन माहित चिले तर अशी ठोकतो मी, अशी ठोकतो धरून त्या माय बिन डबल वावरात जाईनच नाही ते. निंदाले जाय म्हटलं वावरात निंदाले जात आणि चालली पार्टी करायले अ, जवान चुवान बैवानी. आता मागं म्हटलं बाया हाय म्हटलं वावरात, त्याच्या मागं मागं कापूसच म्हटलं नाही नाही मला ऊन लागते, हाय ना आपल्या जवळ एवढा पैसा. च्या माय बिन दवा वावरात जात नाही ना तर च्या माय बिन काय लिहिली काय माहित, असं लटा धरू धरू आपटतो का नाही इले. थांब म्हणा निघालच पाहिजे इथं, कसं रात रातभर वावरात राहणं असते तर.
च्या माय बिन या पार्टी करायला आला म्हणते, काही दारू गिरू पिऊन तर नाही झोपले इथं, भूताच्या नावानं बोंबलून राहिले इच्छा नाही. हा पार्टी करायला आल्या असून दारू गिरू पेल्या असून त्या माय बिन नाही तर ह्या.
काही सांगता नाही येत राजीव शांताराम भाऊ, ए आपल्या इच्छा बाया जराशा मॉडर्न आहे का नाही? हा गेल्या असं शहरातल्या बायासारख्या मस्त दारू प्याले, हा काही सांगता नाही ते इथं आणलं असं एक एक बॉटल, हा चढली असून येईल झोपल्या इथं माय बिन भूताचं नाव घेऊन राहिल्या.
काही कुठच्या कुठे बोलून राहिले बापा, त्या काय पार्टी पार्टी करते. हा एवढ्या देव धार्मिक बाया अशा काही दारूगिरीची पार्टी गेटी नाही करत, त्या हुडा पार्टीच करायला आलत्या, झपाटलं ते भूतानं काहीच्या काही कुठच्या कुठे लावून राहिले बाबा तुम्ही. पाय जा साऱ्या गावात अशी बायकोची अशी बम करून द्या ना बस, त्याले खाली पाल लावान. मग दारू पिऊन पडल्या दारू पिऊन पडल्या काहीच्या काही राहायला लागन तर काय काहीच नाही. हो ना, लोकांच्या तोंडावर काही झाक नाही का? लोकांच्या तोंडावर काही झाकणं असाले शांताराम भाऊ तुम्ही म्हणून राहिले, लोकांच्या तोंडावर झाकणं नाही, दारू पेल्यानं पडल्या त्या काजल कमलत नाही, बेकार आहे पुरा गावात दवंडी करून द्या काय दारू पिऊन दारू पिऊन इथं तमाशा केला आणि झोपल्या म्हणून. हा काहीच्या काही नका लावत जाऊ बाबा, काहीच्या काही लावायला सांगून राहिले मी तुम्हाला. आपल्या बायकोचं झाक झाकत जा नाही तर बायको आहे म्हणून काही तिची इज्जत ठेवा नाही नाही तर. म्हणजे ज्या मायबीन तुम्हाला माहित आहे वाटते काय दारू पिऊन झोपलाय म्हणून आहे ना, म्हणून तुम्ही अशा म्हणून राहिल्या. काय शांताराम भाऊ तुमच्यासारखे समजून राहिले का त्याले? तुमच्यासारखे समजाले हा नाही तुमच्यासारखे समजून राहिले का म्हटलं? त्या चांगल्या सर्वसाधारण बायका आहे काही त्याच्यावर आरोप कराल का तुम्ही दारू पिऊन झोपल्या म्हणून? खरंच झपाटला असेल त्याले भूतान तर. हा एवढ्या भूतभूत करू राहिल्या त्या का अशाच करू राहिल्या का आमच्या? काही नाही ते मी सांगतो ना, मी सांगतो यायले दारू चढली आणि अजूनही दारू उतरली नाही म्हणून या भूत भूत करू राहिल्या, रात्रीच्या या वावरात राहिल्या का नाही म्हणून.
हुर्रा पार्टीच्या मायबीन तुम्ही कोण नाही आला मग करायले? या हेच रिझन आहे ना, तुम्ही आला असता तुम्ही दारू पेल्या नसत्या, या दारू पेल्या म्हणून असतं वय. हे तमायले का लेक पाय बापा, तुमचीच बायको आणि तुमचेच लेकर पाच बसा, तुम्ही काय करायचं आहे तर आम्ही घरी येऊ लागतो आणि करा तिची पुरी गावात दी- दवंडी करा, पेल्या म्हणून पडल्या राहिल्या, पेल्या म्हणून पडल्या राहिल्या. नमस्कार मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ? दोन तीन दिवसांपासून माझी तब्येत जाग्यावर नव्हती, आज पण माझी तब्येत जाग्यावर नाहीये, मला सर्दी झालेली आहे. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर भेटूया आपण उद्याच्या भागामध्ये. आता माझी तब्येत ठीक झालेली आहे, तर मी I hope so की मी रोज कंटिन्यू व्हिडिओ टाकू शकणार.